dharangaon येथील shri swami samarth केंद्रात अखंड नामजप यज्ञ उत्साहात संपन्न. जवळपास 6000 भाविकांनी घेतले केंद्रात येऊन दर्शन. dharangaon येथील shri swami samarth सेवा केंद्रात 20 एप्रिल ते 26 एप्रिल या कालावधीत श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड नामजप यज्ञ प्रहरे व सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. पारायणात एकूण 156 भाविकांचा सहभाग होता. या सप्ताह काळात आध्यात्मिक व समाज प्रबोधनपर विविध विषयांवर सेवेकऱ्यांकडून सेवा कार्यात राबवले जाणाऱ्या 18 विभागांविषयी मार्गदर्शन करण्यात आले. मराठी अस्मिता, वर्षभरात राबवले जाणारे दिंडोरी प्रणित उत्सव, सणवार, व्रतवैकल्य, गर्भसंस्कार, बालसंस्कार, युवा प्रबोधन, प्रश्न उत्तर विभाग, माहिती तंत्रज्ञान विभाग, मानवी जीवनात येणाऱ्या समस्यांवर उपाय व सेवा, कुलदेवतेची सेवा, मानसन्मान, खंडोबा सेवा तसेच स्वामींच्या 22 वर्ष अक्कलकोट येथील कार्य आजही दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून सुरू आहे. तसेच प्रश्न उत्तराच्या माध्यमातून लाखो भाविकांचे प्रश्न मार्गी लागत आहेत. तसेच स्वामी सेवा मासिक सभासद नोंदणी अभियान विषयी मार्गदर्शन करण्यात आले. ग्राम अभियानाच्या माध्यमातून dharangaon शहर, dharangaon तालुक्यातील 35 गावात व खेड्यांमध्ये साप्ताहिक केंद्र सुरू आहे. तसेच बालसंस्कार केंद्र सुरू आहेत. सप्ताह काळात सामुदायिक 12 लक्ष shri swami samarth जप करण्यात आला. नवार्णव मंत्र जप, गायत्री मंत्र जप, shri swami चरित्र सारामृत पाठ, श्री दुर्गा सप्तशती पाठ, श्री मल्हारी सप्तशती पाठ, हनुमान चालिसा, सिद्धमंगल स्तोत्र इत्यादी सेवा करण्यात आली. यज्ञमंडपात गणेश मंडल, मातृका मंडल, 64 योगिनी मंडल, चंडी कलश मंडल, सावृतो भाद्रा मंडल, ब्रह्ममंडल, वास्तुमंडल, क्षेत्रपाल मंडल, नवग्रह मंडल, रुद्रमंडल यांची स्थापना करून पूजन करण्यात आले. दैनंदिन कार्यक्रमात त्रिकाल आरती, नित्य स्वाकार, गणेश याग, स्वामी याग, चंडी याग, गीताई याग, मल्हारी याग, रुद्रयाग करण्यात आले. अखंड 24 तास दरबारात प्रहरे सेवा सुरू होती. त्यात वीणावादन, स्वामी चरित्र वाचन, shri swami samarth मंत्रजप करत अखंड सेवा करण्यात आली. शेवटच्या दिवशी सत्यदत्त पूजन तसेच लोककल्याणासाठी देवीचे 11 अलंकार, खंडोबाचे 5 अलंकार यज्ञमंडपात होममध्ये अर्पण करण्यात आले. या सप्ताह काळात जवळपास 6000 भाविकांनी shri swami samarth महाराजांच्या केंद्रात येऊन दर्शन घेतले व सेवा रुजू केली. शेवटी सर्व भाविकांना प्रसाद वाटप करीत कार्यक्रमाची सांगता झाली. सप्ताह यशस्वीतेसाठी shri swami samarth सेवा केंद्राच्या सर्व सेवेकरी परिवारांनी सहकार्य केले.
हात जोडितो वंदन हो पाहू, सुख मणिचे हित तुझ सारे, भज कवना जाऊ. कोण कुटिलपी कवन कार्य मम तनिकै सारा।
अखंड नामजप यज्ञ सप्ताह ची आजची सांगता. पुण्यतिथी म्हटली की कुठला तरी बुवा, कुठला तरी बाबाने अवतार संपवला म्हणजे ते अस्तित्व संपलं, त्याची पुण्यतिथी आपण करतो. पण या मार्गाचे उलट आहे. 1149 पासून चाललेली वाटचाल अक्कलकोट सारख्या नगरीत मानव अवतार धरून 22 वर्ष कार्य केलं आणि 22 वर्ष कार्य करता करता अनेक दुःखितांचे दुःख दूर निवारण केलं. दुःख दूर निवारण करता करता सगळ्या नास्तिकांना अस्तिक लावून स्वामी मार्गाला लावलं. अक्कलकोट सारखी नगरी पूर्ण आध्यात्मिक करून टाकली. हे होतं न होतं सगळ्या सेवेकरी भाविक सज्जनांना ओढ लागली. यम जरी समोर आला तरी आपल्या अक्कलकोट मध्ये स्वामी बसलेले आहेत आणि त्याच्यातून तारून आणतील एवढं सामर्थ्य त्यांच्यात निर्माण झालं. पण मग आता हे होतं ना होतं, शेवटी रामालाही अवतार संपावा लागला, भगवान कृष्णालाही अवतार संपावा लागला. आणि ज्या वेळेस परत स्वामींनी 22 वर्ष कार्य करत असताना सांगितलं की मी एक मानवी अवतार म्हणून हे कार्य करतोय आणि एक दिवस माझा येईल तो मला अवतार संपावं लागेल. आणि ती वेळ आणि तो दिवस दुःखाचा डोंगर आपण संबंध सेवेकरांचा म्हणजे आज अनुभवना आजच नाही, जे ती तिथी ते मुहूर्त त्या संबंध अक्कलकोट सारख्या नगरीचे चित्र जरी समोर आलं तर अंगाला शार फुटल्याशिवाय राहत नाही. एक वेळ स्वामी चरित्राचा अध्याय 20 आणि 21वा समोर आणावा की स्वामींनी कसा अवतार संपवला, कसा अवतार प्राणज्योत कशी विझवली आणि ज्या ज्या सेवेकरी कुठेही असतील त्या सगळ्या सेवेकरांना आपल्या दरबारात उभं केलं आणि सगळ्या सेवेकऱ्यांना चाहूल लागली की आता स्वामी अवतार संपवल्याशिवाय राहत नाही. आणि ती चाहूल ज्या वेळेस सेवेकरांना लागली, सगळे सेवेकरी रट्टा बोंबलत लागले, रडू लागले, शोक करू लागले की स्वामी आजपर्यंत तुमच्या साऱ्यावर आम्ही जगत होतो, तुमच्या पायाची धूळ, तुमच्या पायाची माती घेऊन आम्ही त्या प्रश्नांना मार्गी लावलं, आता आमचं कसं होईल? त्यावेळेस स्वामींनी सांगितलं, माझा कालावधी इतकाच होता, माझा अवतार कार्य वेगळे, आता माझे अवतार संपवण्याची वेळ लागली झाली. काही सेकंदाचा विलंब न करता स्वामींनी आपली प्राण ज्योत विझवली आणि गाडा करत अक्कलकोट नगरी पूर्ण दुःखाचा शोक पसरू लागली. सगळ्या सेवेकरांना दाखवून द्यायचं होतं की मी गेल्यानंतर सुद्धा सेवेकरांच्या मनामनात दरबारात राहील, या फोटोमध्ये विराजमान राहील, पण याची प्रचिती कशी दाखवावी? तर स्वामींनी आपली प्राणज्योत विझवल्यानंतर की मैं गया नहीं अभी जिंदा हूँ हे बोलून दाखवलं की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि या
सगळ्यांना shri swami samarth. सेवेकरी बंधूंनो, पहा, माऊलींचा आपला jalgaon जिल्ह्यावरती खूप कृपा आशीर्वाद आणि खूप प्रेम आहे. आणि माऊलींना कुठलाही काही कार्यक्रम करायचा असला की आणखी jalgaon जिल्ह्याला प्राधान्य असतं. आणि jalgaon जिल्ह्यात जो कार्यक्रम होतो तो माऊलीच्या कृपा आशीर्वादाने आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने तो सक्सेस होतो. तर अशी एक सुवर्ण संधी आपल्याला चालून आलेली आहे. jalgaon जिल्ह्यामध्ये एक प्रथमच माऊलींनी आपल्याला भागवत सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. रावेर तालुक्यातील थोरगव्हाण इथं कालभैरवांचं एक मोठं स्थान आहे आणि या गावाचा आपल्या ज्ञानदान भागवत 3 मध्ये सुद्धा उल्लेख झालेला आहे. असे पवित्र स्थान थोरगव्हाण रावेर तालुक्यातील असून तेथे माऊलींनी आपल्याला 2 मे ते 8 मे या कालावधीमध्ये भागवत सप्ताह पारायणाची आपल्याला परवानगी दिलेली आहे. ज्या सेवेकरी बंधू भगिनींना मथुरेला जाणं शक्य असेल त्यांनी तर जावं, परंतु ज्यांना शक्य नाही, आर्थिक अडचण असेल, काही घरातल्या अडचण असतील, तर त्यासाठी आपल्याला ही सुवर्ण संधी आलेली आहे. 2 मे ते 8 मे तिथं हायस्कूलचं मोठं ग्राउंड आहे, 3 ते 4 हजार स्क्वेअर फूट जागा आहे. तिथं राहण्याची, झोपण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था करण्यात येणार आहे. आणि दुपारचा 2 वाजेला टाइम ठेवलेला आहे, कारण कसं आहे त्या भागातील सर्व शेतकरी बंधू आहेत, तर त्यांना सकाळून ते म्हणतात आम्हाला सकाळी वेळ मिळणार नाही, सकाळी शेतीचे कामं असतात, म्हणून 2 ते 5 भागवत पारायण राहील. आणि 5 वाजेनंतर माऊलींनी करंजकर महाराज जे आहेत आपण सगळ्यांना प्रचितीत, तर त्यांना निरूपणासाठी तिथं बोलवलेलं आहे. तर 7 दिवस ते निरूपण करणार आहेत. तर यासाठी आपण सगळ्यांनी तिथं या सुवर्ण संधीचा जरूर फायदा घ्यायचा आहे. मथुरेला जरी जायचं असेल तरी सुद्धा इथं.
सांगितलं की मी भागवत केलं म्हणजे निरूपण व्हायलाच पाहिजे, तर आपण यांना निरूपण पण ठेवलेलं आहे. आणि 2 ते 3 पर्यंत भागवत चालणार आहे आणि 3 नंतर निरूपण आहे. ज्यांना शक्य नाही अपडाऊनला तर त्यांनी काय करायचे, तिथे शाळा घेतलेल्या आहेत आपण, रूम्स आहेत, परत नातेवाईक लोक एकमेकांना ऍडजस्ट करणार आहेत. आणि बाकीचं जर ज्यांना म्हणजे अपडाऊन करता आले तो करू शकतो. जेवणाची सोय, मंडपात राहण्याची सोय आणि फार छान भागवत आहे. निरूपण असं इतकं सुंदर केलेलं आहे, कारण की त्यांना माऊलींचा आशीर्वाद मिळालेला आहे. आणि माऊलींचं सांगणं आहे की खेडोपाडी जाऊन प्रचार प्रसार करा. सगळे जवळजवळ बरेच जणांनी आम्ही प्रचार करायला सुरुवात केलेली आहे.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनोद रोकडे, dharangaon, जिल्हा jalgaon.
Loknayak news.